नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, PRIME ACE CAREER ACADEMYच्या या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण येणाऱ्या परीक्षेकरिता काही महत्त्वाच्या टॉपिकवरती एक छोटे छोटे व्हिडिओ घेऊन तुमच्या भेटीला येणार आहोत पुढील काळामध्ये देखील. आणि आताही आपण त्याची सुरुवात केलेली आहे एका दोन हजार पंचवीस मधील एका महत्त्वाच्या पुरस्कारापासून. ओके, फक्त आपण सुरुवात करण्याआधी आवाज वगैरे क्लिअर आहे का कोणीतरी मेन्शन करा आणि त्यानंतर आपण लगेच स्टार्ट करूया. ओके, येस, ओके, एका मिनिटात आपण सुरुवात करू. ओके, एका मिनिटात आपण सुरुवात करू. चालेल. तर मित्रांनो, यावर्षी दोन हजार पंचवीसचा जो पुरस्कार आहे ज्ञानपीठ पुरस्कार, एकोणसाठावा पुरस्कार, तर या पुरस्काराबद्दल आपण थोडक्यात आणि महत्त्वाची माहिती या ठिकाणी घेणार आहोत, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये कंबाईन ग्रुप बीचा जो पेपर आहे या परीक्षेला सामोरे जात असताना विद्यार्थ्यांना या परीक्षेच्या तयारीसाठी या दोन हजार पंचवीस मधल्या काही पुरस्कार असतील, आंतरराष्ट्रीय स्तरावरती काही महत्त्वाच्या काही घटना असतील, अदरवाईज मग व्यक्तिविशेषमध्ये त्या ठिकाणी निवड, निधन हे टॉपिक असतील, आर्थिक घडामोडी, राष्ट्राच्या संदर्भात घडामोडी, क्रीडा घडामोडी, या सर्व बाबी आपण या ठिकाणी छोट्या छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि परीक्षाभिमुख अति इम्पॉर्टंट म्हणजे अतिसंभाव्य ज्याला टॉपिक म्हणू आपण त्याचा थोडक्यात आढावा आपण इथून पुढे घेणार आहोत. त्यात आजचा आपला असेल सेशन ज्ञानपीठ पुरस्काराविषयीचा. तर दोन हजार पंचवीस या वर्षातील एकोणसाठावा जो ज्ञानपीठ पुरस्कार आहे मित्रांनो, तर तो नुकताच हिंदीचे प्रसिद्ध साहित्यिक असलेले विनोद कुमार शुक्ला यांना तो देण्यात आलेला आहे. आणि हा पुरस्कार मिळवणारे ते हिंदीचे एकूणच बारावे साहित्यिक ठरलेत. आणि त्याचबरोबर विनोद कुमार शुक्ला हे हा पुरस्कार मिळवणारे छत्तीसगडचे पहिलेच व्यक्ती ठरले आहेत, पहिलेच साहित्यिक म्हणू आपण. तर त्यांच्या एकूणच कारकिर्दीचा आढावा, याचबरोबर ज्ञानपीठ पुरस्काराविषयी मित्रांनो थोडक्यात आणि महत्त्वाची माहिती आपण घेणार आहोत. पार्श्वभूमी देखील या ठिकाणी आपल्याला जाणून घ्यायची आहे. आणि तसेच पुरस्कार, एखाद्या व्यक्तीला एखादा पुरस्कार मिळाला असेल राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावरची महत्त्वाचा, आणि किंवा एखाद्या व्यक्तीचं निवड किंवा निधन झालेलं असेल तर आपल्याला या त्यांच्याविषयीचा अभ्यास करीत असताना त्यांच्या कारकिर्दीचा थोडक्यात आढावा घेणं आवश्यक आहे. म्हणजे <coughs> सॉरी थोडक्यात जर पाहायला गेलं तर विनोद कुमार शुक्ला यांच्या एकूणच कारकिर्दीत त्यांनी केलेलं लिखाण किंवा त्यांच्या कारकिर्दीशी संबंधित काही इतर काही पुरस्कार वगैरे असतील, ह्या सर्व बाबी आपण या ठिकाणी जाणून घेऊ, जेणेकरून विधानात्मक स्वरूपात म्हणा किंवा वन लाईनर स्वरूपात जो प्रश्न आपल्याला विचारला गेला तर याचा आपल्याला नक्कीच त्या ठिकाणी फायदा होणार आहे. तर जाणून घेऊ एकोणसाठाव्या पुरस्कार ज्ञानपीठ पुरस्काराबद्दल, जो नुकताच प्रसिद्ध हिंदी साहित्यिक असलेले विनोद कुमार शुक्ला, हिंदीचे साहित्यिक असलेले शुक्ला यांना तो जाहीर झालेला आहे. त्यांच्याविषयीची महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी नोट करून घेऊया. छत्तीसगडचे हिंदी लेखक विनोद कुमार शुक्ला यांना एकोणसाठाव्या ज्ञानपीठ पुरस्कार तो जाहीर झालेला आहे. दोन हजार चोवीस या सालासाठी हा पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. पंचवीस मध्ये मार्च महिन्यात हा पुरस्कार डिक्लेअर करण्यात आलेला आहे. चोवीसचा हा पुरस्कार. यानंतर कथा लेखिका आणि ज्ञानपीठ पुरस्कार विजेत्या प्रतिभा रॉय हे नाव लक्षात ठेवायचं मित्रांनो, कारण कोणाच्या अध्यक्षतेखाली हे दोन महत्वाचे आहेत. बऱ्याचदा साहित्य क्षेत्रामध्ये दोन पुरस्काराबद्दल ज्यावेळेस चर्चा होते त्यावेळेस सर्वोच्च पुरस्कार म्हणून ज्ञानपीठ पुरस्कार हा समजला जातो. मात्र बऱ्याचदा आपल्याला साहित्य अकादमी आणि ज्ञानपीठ पुरस्काराच्या अध्यक्षांविषयी संभ्रम होतो, त्यामुळे ते लक्षात ठेवायचं आहे. माधव कौशिक हे साहित्य अकादमीचे अध्यक्ष आहेत. ओके, हे क्लिअर करा आधी. आणि त्यानंतर प्रतिभा रॉय हे जे आहेत ज्ञानपीठ पुरस्कारच्या समितीचे ते अध्यक्ष, त्यांच्या अध्यक्षतेखाली यावेळेस या पुरस्काराची घोषणा करण्यात आलेली होती. हे मात्र आपल्याला आवर्जून इथे पाहायचं आहे. माधव कौशिक नाही तर ज्ञानपीठ पुरस्काराचे प्रतिभा रॉय यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या समितीच्या बैठकीत हिंदी साहित्यातील योगदान, सर्जनशीलता, अद्वितीय लेखन शैलीसाठी विनोद कुमार शुक्ला यांची निवड करण्यात आलेली आहे. पुढे जाणून घेऊ अधिकची माहिती. या निवड समितीच्या बैठकीत साहित्यिक प्रतिभा राय यांच्यासह माधव कौशिक जे साहित्य अकादमीचे अध्यक्ष, दामोदर मावजो ज्यांना याआधी ज्ञानपीठ पुरस्कार देखील मिळालेला आहे, प्रभा वर्मा, अनामिका डॉक्टर अनामिका, त्यानंतर डॉक्टर कृष्णराव, प्रफुल्ल शिलेदार, जानकी प्रसाद शर्मा, ज्ञानपीठाचे संचालक मधुसूदन आनंद यांचा यात समावेश होता. भारतीय भाषांमध्ये उत्कृष्ट साहित्य निर्माण करणाऱ्या लेखकांना या पुरस्कारानं गौरवण्यात येतं. अकरा लाख रुपये, त्यानंतर देवी सरस्वतीची कांस्यमूर्ती आणि प्रशस्तीपत्र असं या पुरस्काराचे एकूणच स्वरूप आहे. हे लक्षात घ्यायचंय. या पुरस्काराच्या स्वरूपाच्या निमित्त मित्रांनो आपण थोडंसं आणखीन एक व्यवस्थित माहिती घेऊ. साहित्य क्षेत्रातील तीन पुरस्कार जे आहेत त्याविषयी परीक्षेला प्रश्न जे आवर्जून विचारले जातात त्यापैकीच ज्ञानपीठ पुरस्कार ज्याची आपण माहिती घेतोय. यानंतर साहित्य अकादमी पुरस्कार, हा पुरस्कार याबद्दल थोडक्यात इथे मेन्शन करू आणि पुढे जाऊया. तर दोन हजार चोवीस मध्ये हा जो पुरस्कार आहे साधारण डिसेंबर महिन्यात तो सादर प्रकाशित केला जातो, म्हणजे डिक्लेअर केला जातो आणि आता लगेच काही चार दिवसांमध्ये येणारा दोन हजार पंचवीसचा हा पुरस्कार जाहीर केला जाईल. मात्र आपल्या परीक्षेला दोन हजार चोवीसचा लक्षात ठेवणं आवश्यक आहे. तर सुधीर रसाळ यांच्या विंदांचे गद्यरूप यासाठी हा पुरस्कार जाहीर झाला होता आणि त्या पुरस्काराचं स्वरूप आहे मित्रांनो एक लाख रुपये. इथे तीनही पुरस्काराबद्दल, तीन म्हणजे त्यापैकी एक महत्वाचा असलेला ज्ञानपीठ पुरस्कार ज्याचा अकरा लाख रुपये स्वरूप आहे, आणि त्यानंतर साहित्य अकादमीचा जो पुरस्कार आहे त्याचं एक लाख रुपये हे स्वरूप आहे. आणि साहित्य अकादमीच्या वतीने देण्यात येणारे बाल आणि युवा साहित्य पुरस्कार जे आहेत मित्रांनो त्याचं स्वरूप पन्नास हजार रुपये आहे. ओके, हे लक्षात ठेवायचं आहे. याचा उल्लेख झालाच आहे. तर साहित्य अकादमीच्या बाबतीत माधव कौशिक यांच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आलेल्या समिती त्या ठिकाणी मराठीकरिता सुधीर रसाळ यांच्या विंदांचे गद्यरूपला हा पुरस्कार मिळाला. एकूण चोवीस भाषेत हा पुरस्कार देण्यात येतो. त्याचप्रमाणे बाल आणि युवा साहित्यबद्दल आपण लगेच मेन्शन करून देऊ. दोन हजार चो पंचवीसचा यावर्षी युवा साहित्य पुरस्कार जो आहे तर खोल खोल दुष्काळ डोळे या प्रदीप कोकरे यांच्या साहित्याला हा पुरस्कार मिळाला. ओके, युवा साहित्य पुरस्कार जो लेखकाच्या म्हणजे पस्तीस वर्षाखालील लेखकांच्या साहित्याला तो देण्यात येतो. त्याचबरोबर बाल साहित्य पुरस्कार जो आहे नांदेडचे असलेले सुरेश सावंत, डॉक्टर सुरेश सावंत यांच्या आभाळमाया या कविता संग्रहाला हा पुरस्कार मिळालेला आहे. बाल पुरस्कार आणि युवा पुरस्कार दोन्ही पुरस्काराचं स्वरूप सेम पन्नास हजार रुपये इतकं आहे. बाल पुरस्काराची सुरुवात जी आहे साहित्याच्या साहित्य अकादमीच्या वतीने देण्यात येणारा, तर याची सुरुवात दोन हजार दहा मध्ये झालेली आहे आणि युवा पुरस्काराची सुरुवात मित्रांनो दोन हजार अकरा मध्ये झालेली आहे. युवा पुरस्कार आता मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे पस्तीस वर्षाखालील लेखकांच्या साहित्याला हा पुरस्कार दिला जातो आणि बाल पुरस्कार अठरा वर्षापेक्षा कमी मुलांच्या वरती लिखाण केलेला साहित्य कविता संग्रह याला तो दिला जातो. ही माहिती तुमच्या समोर आता ॲडिशनल आली असं म्हणून आपण या पुरस्काराच्या निमित्त निमित्त होतं मित्रांनो अकरा लाख रुपये यावरून आपण ते सुरुवात केलेली होती. अकरा लाख रुपये ज्ञानपीठ पुरस्कार, एक लाख रुपये साहित्य अकादमी आणि युवा आणि बाल साहित्य पन्नास हजार रुपये, हे लक्षात ठेवायचं आहे. यानंतर ज्ञानपीठ हा साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च आणि प्रतिष्ठेचा पुरस्कार तो मानला जातो. थोडक्यात माहिती पुढे कंटिन्यू करू आपण. विनोद कुमार शुक्ला यांच्याविषयी संवेदनशील लेखकाचा सन्मान त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. सोपी ओघवती भाषा, संवेदनशीलता आणि वैशिष्ट्यपूर्ण लेखनशैलीमुळे ओळखले जाणारे विनोद कुमार शुक्ला हे प्रामुख्याने हिंदी साहित्यातील प्रायोगिक लेखनाकरिता ते प्रसिद्ध आहेत. प्रतिष्ठित ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे ते एकूण, हे महत्वाचं असेल, एकूण हिंदीतील बारावे साहित्यिक ठरले. ठीक आहे. त्यानंतर छत्तीसगडचे ते पहिलेच लेखक ठरले आहेत. ओके, फर्स्ट लेखक म्हणू आपण थोडक्यात. याआधी छत्तीसगडच्या कुठल्याही साहित्यिकाला त्या ठिकाणी ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले नव्हतं, तर विनोद कुमार शुक्ला हे पहिलेच व्यक्ती त्या राज्याचे ठरलेले आहेत. अठ्ठ्याऐंशी वर्ष वय असलेले विनोद कुमार शुक्ला हे कवी आणि कादंबरीकार देखील आहेत. एकाहत्तर मध्ये अराउंड जय हिंद नावाची त्यांची कविता सर्वप्रथम प्रसिद्ध झाली होती. पहा, त्यांना आता ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला असल्या कारणाने आपल्याला या ठिकाणी एक लक्षात घ्यायचं आहे की त्यांच्या साहित्याचाही थोडक्यात आपल्याला आढावा घेणं आवश्यक, त्याला अनुसरून परीक्षेमध्ये प्रश्न हा विचारला जाऊ शकतो आणि म्हणूनच काही महत्त्वाच्या साहित्यांचं त्यांनी जे काही लिखाण केलेलं आहे त्याचंही आपण इथं म्हणजे मेन्शन केलेलं आहे. ती मात्र नावे आपल्याला लक्षात ठेवावी लागतील, इम्पॉर्टंट वाले, आणि यालाच अनुसरून विधानात्मक स्वरूपामध्ये ते विचारलं जाऊ शकतं आणि ते माहिती असणं गरजेचं आहे. तर around Jai Hind nineteen seventy one या वर्षी त्यांनी एक कविता त्या ठिकाणी पहिल्यांदा प्रकाशित केलेली होती. त्यांच्या मुख्य कादंबऱ्यांमध्ये मित्रांनो नौकर की कमीज, त्यानंतर there used to be a window in the wall, आणि खिलेगा तो देखेंगे या साहित्यकृतींचा त्या ठिकाणी समावेश आहे. ठीक आहे, महत्वाचं नौकर की कमीज, there used to be a window in the wall आणि खिलेगा तो देखेंगे. पहिली कविता कोणती प्रकाशित झालेली आहे? अराउंड जय हिंद एकोणीसशे एकाहत्तरच्या दरम्यान. यानंतर मित्रांनो थोडक्यात विनोद कुमार शुक्ला यांच्याविषयी, ज्ञानपीठ पुरस्कारच्या समितीत कोणाचा समावेश होता, अध्यक्षासहित ते मेन्शन केलं. यानंतर आजवर एकूण किती मराठी साहित्यिकांना त्या ठिकाणी ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे त्यांच्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊ. तुम्हाला दिसतं इथे आकडेवारीच्या स्वरूपात मराठी भाषेतील ज्ञानपीठ पुरस्कार विजेते. यात मित्रांनो इथे आपल्याला पाहायला मिळतं की चार व्यक्तींना ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला आहे. पैकी वि स खांडेकर हे पहिले आहेत ज्यांना एकोणीसशे चौऱ्याहत्तर या वर्षी या ठिकाणी या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. ते पहिले मराठी व्यक्ती ठरले होते. यानंतर विवा शिरवाडकर यांना एकोणीसशे सत्याऐंशी या वर्षी या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. त्यानंतर विंदा करंदीकर यांना दोन हजार तीन मध्ये या ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. आणि यानंतर मित्रांनो सर्वात शेवटी भालचंद्र नेमाडे यांना दोन हजार चौदा अलीकडे म्हणजे आता जवळपास अकरा वर्षापूर्वी म्हणू शकतो आपण, यांना म्हणजे ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे ते दोन हजार चौदा मधले म्हणजे शेवटचे मराठी व्यक्ती म्हणून त्यांचा उल्लेख करता येईल इथे भालचंद्र नेमाडे. ठीक आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. वि स खांडेकर, विवा शिरवाडकर, विंदा करंदीकर, भालचंद्र नेमाडे. म्हणजे समजा प्रश्नांचं स्वरूप लक्षात घ्या, ज्यावेळेस विनोद कुमार शुक्ला यांच्याविषयी ज्ञानपीठ पुरस्काराबद्दल विचारलं जाईल तिथे मात्र एखादं विधान जर आपल्या महाराष्ट्राशी रिलेटेड देखील मेन्शन केलं की आजवर एकूण सहा मराठी व्यक्तींना ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे, मग ते विधान काय असेल? चुकीचं असेल. जर चुकीचे विधान निवडा म्हटलं तर त्यात ते उत्तरात असणार आहे, किंवा अचूक विधान म्हटलं तर ते त्या उत्तरात नसेल. त्या कारणास्तव आपल्याला हे आकडेवारीच्या स्वरूपात माहिती असणं आवश्यक आहे. म्हणजे वेगवेगळ्या अँगलनी क्वेश्चन विचारले गेलेस तरी सविस्तर माहिती आपल्याकडे असणं गरजेचं आहे. इयर सहित आपण ते मेन्शन केलेलं आहे, मराठी भाषेतील ज्ञानपीठ पुरस्कार विजेते. यानंतर मित्रांनो नेक्स्ट वन, पुरस्काराची सुरुवात, थोडीशी पार्श्वभूमी. एकोणीसशे एकसष्ट मध्ये या पुरस्कार म्हणजे स्थापन झालेला होता आणि पासष्ट मध्ये हा पुरस्कार देण्यास सुरुवात झाली होती. आणि पहिले विजेते ठरलेले आहेत मित्रांनो शंकर गोविंद कुरूप, उडा क्रुझल, मल्याळम कवीसाठी कविता संग्रहासाठी त्यांना उडा क्रुझल करिता ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला होता. म्हणजे ज्यावेळेस ज्ञानपीठ पुरस्काराची स्थापना झाली आणि पहिला पुरस्कार एकोणीसशे पासष्ट मध्ये देण्यात आलेला होता त्यावेळेस मात्र मित्रांनो या पुरस्कार साहित्यिकाच्या एका साहित्याला, कविता संग्रह असेल, साहित्य असेल, त्याला दिला जात होता. मात्र कालांतराने यात बदल झाला आणि त्यानंतर आपल्याला दिसून येतं की एकूणच साहित्यिकाच्या त्या ठिकाणी आजीवन म्हणजे त्यांच्या एकूणच जीवनात त्यांनी केलेलं कार्य किंवा साहित्य लिखाणाचं जे काही महत्त्वपूर्ण योगदान जे दिलेलं आहे साहित्य क्षेत्रात, त्याला हेरून त्या ठिकाणी त्यांना या ज्ञानपीठ पुरस्कारानं सन्मानित करण्यात येऊ लागलं. म्हणजे एकाच कुठल्या साहित्याला न देता, मग त्यासाठी मग साहित्य अकादमी पुरस्कार आपल्याला दिसून येतो. परंतु इथे मात्र आजीवन म्हणजे त्यांच्या एकूणच कारकिर्दीचा विचार करून त्या ठिकाणी साहित्यिकांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात येतं.
ओके, तर मग मित्रांनो एक महत्त्वाची माहिती घेऊन आपण इथे आलेलो होतो. लास्ट इयरचे आपण मेन्शन करू, म्हणजे दोन हजार तेवीसचा जो दोन हजार चोवीसमध्ये साहित्य ज्ञानपीठ पुरस्कार जो प्रदान करण्यात आला होता ते म्हणजेच सुद्धा पहिल्यांदा आपल्याला दोघांना म्हणजे तो विभागून देण्यात आलेला आहे. एक आहेत संस्कृतचे अभ्यासक रामभद्राचार्य, ज्यांचं मूळ नाव गिरीधर मिश्र हे आहे, आणि त्याचबरोबर प्रसिद्ध गीतकार असलेले गुलजार यांचं मूळ नाव संपूर्ण सिंह कालरा हे आहे. या दोघांना विभागून अठ्ठावन्नावा ज्ञानपीठ पुरस्काराने मित्रांनो सन्मानित करण्यात आलं होतं. ती महत्त्वाची माहिती तुम्हाला नोट करावायची आहे. लास्ट इयरचे मेन्शन केलेलं आहे मित्रांनो, ते लक्षात घ्या. यानंतर दोन हजार पंचवीसची माहिती सविस्तर असा आपण अभ्यासलेला आहोत. याविषयीचा प्रश्न विधानात्मक स्वरूपात म्हणा किंवा वन लाईनर कशा पद्धतीने विचारला गेला किंवा साहित्य हा पुरस्कार मिळवणाऱ्या व्यक्तींची नावे आणि बाजूला पुरस पुरस्काराचं नाव जरी मेन्शन केलं गेलं तरी जोड्या लावायच्या स्वरूपात तुमच्याकडे ते उत्तर असणार आहे. भेटूया आणखीन अशाच महत्त्वाच्या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून इम्पॉर्टंट टॉपिकवरती. तोपर्यंत थांबूया इथेच. Thank you so much.